स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महायुतीचे उमेदवार असलेले आणि खासदार Shrirang Barne यांचा सत्कार कर्जतचे शेठ Mahendra Thorve आणि शिवसेनेच्या वतीने 30 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. 3 वाजता हा सत्कार जो आहे शेळके हॉलला घेण्याचा निर्णय जो आहे आमदार Mahendra Thorve आणि त्यांच्या शिवसैनिकांनी घेतलेला आहे. कारण हा जल्लोष शिवसैनिकांचा आहे, या दृष्टीने पूर्ण हा सत्कार शिवसेनेकडून ठेवण्यात आलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून हा सत्कार ठेवला गेलेला नाही, हे नोंद घेतली पाहिजे आपण सर्वांनी. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने त्यांचा भव्य सत्काराचं नियोजन हे शिवसैनिक करतायत. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सत्कार जो आहे खासदार Shrirang Barne यांच्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे याच सभेमध्ये कुणी काम केलं नाही, कुणी केलं याचा जो आहे तपशील याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा मी सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण 30 तारखेला जो आप्पांचा सत्कार ठेवलेला आहे त्या सत्कारातून फार मोठे हे दोन नेते ज्यांनी काम केलं नाही अशा नेत्यांवर, अशा कार्यकर्त्यांवर किंवा महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात हे दोन नेते वार करू शकतात, आरोप प्रत्यारोप करू शकतात. ऑलरेडी खासदार बारणे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी माझं काम केलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे याच कारण आप्पा आतापर्यंत कुठे काही बोललेलं नाही, त्यामुळे याच सभेत एक मोठ्या प्रमाणात कर्जत मतदारसंघात एक मोठा आक्रमकपणे भाषण करतील आणि पुन्हा एकदा कोणी काम केलं कोणी नाही केलं, मी कमी कसं पडलो, हे सगळ्या गोष्टी जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न या सत्कारातून केला जातो. त्यामुळे आप्पांचा सत्कार जो आहे कर्जत शेठ ठेवत आहे. त्या दृष्टीने नियोजनाची तयारी जी सध्या सुरू केली, जिल्हा प्रमुख सुद्धा आहेत संतोष भोईर हे सुद्धा सत्काराचं नियोजन करताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे अशा भव्य दिव्य पद्धतीने आप्पांचं स्वागत होणार आहे. जरी आप्पांना राज्यमंत्रीपद किंवा मंत्रिमंडळ विस्तारामध्ये वर्णी लागली नसली तरी मात्र कार्यकर्ते आज जोशामध्ये आहे, कारण आप्पांची हॅट्रिक झाली आहे आणि आता आप्पा शेठला पुन्हा एकदा निवडणुकीसाठी मदत करतील. त्यामुळे आप्पा आणि शेठचं आता चांगली मैत्री झालेली आहे. त्यामुळे आता दोघं जोरात कामाने पुन्हा एकदा शेठला निवडून आणण्यासाठी आप्पा मदत करतील. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये आप्पा आणि शेठ एकत्र येऊन पुन्हा एकदा आमदारांना साथ देण्याचं काम हे करणार हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद.